आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
सराईत वाहनचोराकडून Honda Pleasure, Honda Shine, Honda Unicorn, Honda Dio, Honda Activa अशा एकूण सहा मोटार सायकल खडक पोलिसांनी जप्त केल्या आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की पुणे शहर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत वाढत्या गुन्ह्यांना प्रतिबंध घालण्याच्या दृष्टिकोनातून पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सर्व पोलीस ठाण्यांना गुन्हे प्रतिबंधक व कायदा सुव्यवस्थेबाबत सूचना दिल्या आहेत. खडक पोलीस स्टेशनच्या हद्दीत वाढत्या वाहन चोरीच्या गुन्ह्यांना आळा घालण्याच्या दृष्टिकोनातून वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण व पोलीस निरीक्षक शर्मिला सुतार यांनी तपास पथकाचे अधिकारी व अंमलदार यांना सूचना दिल्या. त्याप्रमाणे तपास पथकातील प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सुरवसे, पोलीस उपनिरीक्षक प्रल्हाद डोंगरे व तपास पथकातील स्टाफ पोलीस हवालदार दुडम ठवरे, पोलीस शिपाई खराडे, गोरे, बावळे, गायकवाड, बारगजे, सद्दाम तांबोळी असे खडक पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना पोलीस अंमलदार शेखर खराडे, विश्वजीत गोरे व संतोष बारगजे यांना त्यांच्या बातमीदारामार्फत माहिती मिळाली की खडक पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर एक्कावन्न दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन दोन मधील एक संशयित इसम एम एच चौदा सी एच सत्तावीस छत्तीस होंडा प्लेजर ही गाडी चोरणारा साठे कॉलनी, शुक्रवार पेठ येथे थांबला आहे अशी खात्रीशीर बातमी प्राप्त झाल्याने सदरची बातमी लागलीच खडक पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना कळविली. त्यांनी सदरच्या इसमास ताब्यात घेण्याबाबत मौखिक आदेश दिल्याने लागलीच तपास पथकातील पोलीस स्टाफ सदर ठिकाणी गेले असता प्राप्त वर्णनाप्रमाणे इसम व होंडा प्लेजर गाडी मिळून आली. त्यास ताब्यात घेऊन त्याचे नाव व पत्ता विचारला असता त्याने त्याचे नाव दत्ता उर्फ सुमित लहू जाधव, वय पंचवीस वर्षे, राहणार पाचशे ऐंशी प्रेमनगर वसाहत, मार्केट यार्ड, पुणे, मूळ गाव पानचिंचोली, तालुका निलंगा, जिल्हा लातूर असे असल्याचे सांगितले. त्याच्या ताब्यातील होंडा प्लेजर गाडीच्या मालकाबाबत त्याच्याकडे विचारपूस केली असता तो गाडीच्या मालकाबाबत विसंगत माहिती देऊ लागल्याने त्यास विश्वासात घेऊन त्याच्या ताब्यातील गाडीबाबत विचारपूस केली असता त्याने सदाशिव पेठ येथील पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या गल्लीतील मोकळ्या जागेतून चोरली असल्याची कबुली दिली. त्यास सदर गुन्ह्यामध्ये अटक करून तपास पथकाचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सुरवसे यांनी तपास पथकाच्या सहाय्याने अधिक तपास करता त्याच्याकडून चोरीच्या एक लाख अठ्ठावीस हजार रुपये किमतीच्या सहा मोटार सायकल जप्त केल्या असून सध्या खडक पोलीस स्टेशनचे चार गुन्हे व स्वारगेट पोलीस ठाणे एक तसेच खोपोली पोलीस ठाणे एक असे गुन्हे उघडकीस आणून इतर गुन्हे उघड करण्याचे काम सुरू आहे. सदरची कारवाई ही पोलीस आयुक्त अमितेश कुमार सह पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग प्रवीण पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ एक संदीप सिंह गिल, सहाय्यक पोलीस आयुक्त फरासखाना विभाग अनघा देशमाने यांच्या मार्गदर्शनाखाली खडक पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण, पोलीस निरीक्षक गुन्हे शर्मिला सुतार, पोलीस निरीक्षक गुन्हे राहुल गौड, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सुरवसे, पोलीस उपनिरीक्षक प्रल्हाद डोंगरे, पोलीस अंमलदार हर्षल दुडम, किरण ठवरे, शेखर खराडे, विश्वजित गोरे, सद्दाम तांबोळी, अक्षय कुमार वाबळे, कृष्णा गायकवाड, मयूर काळे, संतोष बारगजे, उमेश मठपती, शोएब शेख, महिला पोलीस हवालदार नंदा विरणक, सोनाली आडकर यांच्या पथकाने केली आहे.